शिवतरे बापूंनी ज्या पवारांना कुणी साधं त्यांच्या विरोधात बोलू शकत नव्हतं, त्या पवारांच्या विरोधात चॅलेंज केलं आपल्या विजय शिवतरे बापूंनी. अशी चर्चा आहे पुरंदर विधानसभा मतदारसंघात, अशी चर्चा आहे बारामती लोकसभा मतदारसंघात, अशी चर्चा आहे संपूर्ण पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा. कारण युती आणि आघाडी हे जे त्रिकूट आलंय त्यांचं, तीन पक्षांचं एकत्र, कदाचित तुम्हाला आघाडी वेगळी वाटत असेल, युती आघाडी, असं काही नाही राहिलं. आता सगळं जॉईंट व्हेंचर झालंय. तीन पक्ष एकत्र आले, पक्ष फोडून आले, नेते फोडून आले आणि आता त्यांनी एक नवीन व्यूहरचना रचली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्याला माहितीये, होय मी गद्दारी केली, होय मी बंडखोरी केली, होय मी माझ्या नेत्याला सोडून आलो. परंतु जुने राजकीय वादातलं जे काही उठणं काढायचं असतं ते काही साधी गोष्ट नाहीये. आणि याच सगळ्या मुद्द्यावर आज महाराष्ट्रामध्ये रान पेटलंय आणि तेच रान बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा त्याच ताकदीनं पेटलंय. शिवतरे बापूंना ठरवून विधानसभेच्या निवडणुकीत पाडलं गेलं, ही सल त्यांच्या मनात जाहीर बोलून दाखवल्यामुळं वर्षानुवर्ष राहणारच आहे. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये दोन पवार विभक्त झाले आणि आता एका पवारांची मुलगी लढते तर दुसऱ्या पवारांची पत्नी लढणार आहे. बापू म्हणले चालणार नाही. विजय शिवतरे म्हणतात की जे सीट पडणार आहे, जे सीट पडल्यात जमाय, त्यांना विनाकारण उमेदवारी देऊन त्यांचा प्रचार करून चर्चा करून उपयोग काय? तिथं मुख्यमंत्री म्हणतात थांबा, असं बोलायचं नाही, युती धर्म पाळला पाहिजे, ज्येष्ठ नेते आहात. ते म्हणले चालणार नाही. ज्या पद्धतीचा त्रास, ज्या पद्धतीचा छळ माझा झालाय, मला ज्या पद्धतीनं प्रवाहाच्या बाहेर फेकलं गेलंय, ते फक्त एका माणसामुळं, अजितदादा पवारांमुळं. म्हणून शिवतारेंचा पवारांमधल्या अजित पवारांवर प्रचंड मोठा राग आहे. अजित पवार सुद्धा काही साधे नेते नाहीयेत, राज्याचे सतत नेहमी एकाच पदावर असणारे मंत्री आहेत, ते म्हणजे उपमुख्यमंत्री पदावर. आणि अशा नेत्याला चॅलेंज करणं आणि वेळ प्रसंगी त्यांच्या विरोधात आता मी उभा राहणार आहे, मला जर नाही पक्षाने सांगितलं, मी पक्ष नेतृत्वाचा मान ठेवतोच असं शिवतरे बापू म्हणत असताना मी अपक्ष उभा राहणार आहे. इतकी मोठी कोंडी करून टाकली शिवतरे बापूंनी की सांगायलाच शब्द सुद्धा कमी पडतील. बघा कसं असतं, काही जण म्हणतात, जुनी लोक म्हणतात की इथंच भोगायचं असतं आणि इथंच फेडायचं पण असतं. सगळं तुम्हाला इथंच उत्तर द्यायचे. त्याचं एक साधं उदाहरण आहे. तुम्ही एखाद्याला ठरवून पाडता, एखाद्याला ठरवून त्रास देता, एखाद्याला ठरवून वेगळ्या वेगळ्या कारणामुळे त्रास देता, पण ज्यावेळेस तुमचं काउंटडाऊन सुरू होतं त्यावेळेस तुम्हाला सुद्धा चॅलेंज करणारी माणसं हे उभे राहू शकतात. साधं सरळ उदाहरण आहे अजित पवार विरुद्ध शिवतरे बापू. आणि हे महाराष्ट्रातलं कशासाठी उमेदवार आहे? ज्या मतदारसंघापासून ज्या मतदारसंघापर्यंत एकच हवा वाहते तो म्हणजे बारामती लोकसभा आणि पुरंदर विधानसभा. बारामती आणि पुरंदर तालुका तसाही जवळजवळ आहे. म्हणजे बारामती आणि सासवड मधलं अंतर हे तुम्ही म्हणजे ज्या पद्धतीचं आकडेवारी पाहाल त्याच्या उलट तुम्हाला तिथलीच लोक एकमेकांसोबत असताना दिसतील. अशा परिस्थितीमध्ये शिवतरे बापूंनी बंड करणं साधी गोष्ट नाही. शिवतरे बापूंचं बंड हे आक्रमक होणार का बंड थंड होणार हा उद्याचा काळ सुद्धा सांगू शकतो. कारण शिंदे साहेबांनी आदेश दिला बसा तर शिवतरे बापू बसतील, फडणवीस म्हटले बसा तरी शिवतरे बापू बसतील, अजित पवार म्हणले बसा शिवतरे बापू बसणार नाहीत, शिवतरे बापू विरोधात उभे राहतील. हा इतिहास आहे त्यांच्या युतीच्या धर्माचा आणि हा राग आहे पिढ्यान पिढ्या पवारांची सत्ता आहे आणि आतापर्यंत विरोधक नाही आणि ज्यांना पाडलंय ती आता ऍक्शन मोडवर आहे. बापू त्याच्या पुढे जाऊन म्हणले, मुख्यमंत्री महोदयांसोबत चर्चा झाली, फडणवीस साहेब म्हणले युती धर्म पाळला पाहिजे, मुख्यमंत्री महोदय म्हणले युती धर्म पाळला पाहिजे, बापू म्हणतात अजिबात नाही पाळला पाहिजे, वेळ प्रसंगी मी प्रचार करणार नाही, वेळ प्रसंगी उमेदवार मी राहतो की नाही राहतो अशा बातम्या ज्यावेळेस सगळ्या माध्यमांनी लावल्या, बापूंनी लगेच ट्विटरवर खुलासा केला की मी निवडणूक लढणार आहे, कुठल्याही परिस्थितीत लढणार आहे आणि मी माझी उमेदवारी स्वतः जाहीर करतोय, त्याच्यामुळं इतरांचा प्रश्न येणार नाही, मी कुठलीही किंमत मोजायला तयार आहे, पण माझ्या कार्यकर्त्यांना मतदारसंघातल्या चर्चा करणार आहे. कार्यकर्ते म्हणतायत बापू तुम्ही लढलं पाहिजे, बापू आपल्याला कोणाच्या ताटाखालचं मांजर व्हायचं नाही, बापू आपल्याला कोणाच्याही पाठीमागे चालायचं नाही किंवा आपल्याला थांबायचं नाही, बसायचं नाही, तर बापू लढलं पाहिजे. बापू मग तर ऍक्शन मोडवरच आहे. बापूंनी ज्या पद्धतीचं आता रान पेटवलंय महाराष्ट्रात, डोके दुखी झाले बापूमुळं बारामती लोकसभा मतदारसंघात. काही जण तर म्हणाले इथं पवार साहेबांचीच खेळी असेल, अजित पवारांच्या विरोधात शरद पवारांनी बापूंना पुढे केलं की काय, त्याच्या पुढे जाऊन चर्चा आहे की याचा फायदा सुप्रिया सुळेंना होणार, कारण साहजिक आहे, जी काही सुनेत्रा वहिनींना मतदान पडणार आहे ते बापू त्या ठिकाणी खाणार. ह्या आणि अशा असंख्य चर्चा आहेत. खरं काय खोटं काय माहित नाही. कुठलंही चांगलं झालं तर नेत्यांचं, वाईट झालं तर शरद पवारांचं, असं एक गणित महाराष्ट्रामध्ये नेहमी चर्चेलं जातंय. बापू त्यापैकी एक नसावेत अशी कुजबूज पुरंदर मतदारसंघात आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघात आहे. आणि आता मतदारांनी ठरवायचं, तुम्ही कुणीही उमेदवार लादाल. त्याच्यावर विजय शिवतरे म्हणतात की ज्यांना फक्त परंपरेने सगळं मिळत आलंय, ज्यांना सगळं द्यायचंय, उद्या एखाद्या नोकराला जरी उभं केलं किंवा अजून त्यांनी वेगळ्या वेगळ्या उपाध्या दिल्या, त्या गोंधळात मला जायचं नाही, शिरायचं नाही, पण त्यांना एक गोष्ट सांगायची की जे काही युतीच्या धर्मामध्ये आमच्यावर आम्हाला तिकीट मिळालं पाहिजे, अन्यथा यांना नाही मिळालं पाहिजे, पण यांना उमेदवारी दिली, पवारांच्या घरातल्यांना उमेदवारी दिली, अर्थात अजित पवार साहेबांच्या, तर मात्र आम्ही हे सहन करणार नाही. हा बंड हा काही साधा नाहीये. रोज बापूने मार्केट वाढवून ठेवलंय, रोज चर्चा होतात, त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. पण कदाचित सगळ्यांना दुसरी पण शंका आहे, ज्या दिवशी उमेदवार जाहीर होतील, खास करून युतीचे सत्ताधाऱ्यांचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर कळेल बापू कुठल्या ऍक्शन मोडवर आहेत का सायलेंट मोडवर येऊन त्यांनी बरोबर बंड हे थंड केलेलं आहे. हा सगळा प्रकार महाराष्ट्रासमोर आहे. पण या सगळ्या प्रकारातून पवारांना विरोध करणारा पैलवान हा लांबचा किंवा इतर कुठला नाहीये, तर तो पवारांच्या शेजारचा आहे, बारामतीच्या शेजारचा आहे, तो बारामती लोकसभेमधलाच आहे आणि तो पुरंदर विधानसभेमधला आहे. आणि तो पैलवान 100% तेल लावून त्या ठिकाणी मैदानात उतरलाय. ही गोष्ट खरी आहे की खोटी? बापू काय करतील हा महाराष्ट्र बघतोय. धन्यवाद.